श्री स्वामी समर्थ. शास्त्रोक्त पद्धतीने वास्तुशास्त्राविषयी आज मी माहिती घेऊन आलेले आहे. आपण प्रत्येक प्रत्येकजण घर बांधत असतं किंवा प्रत्येकाचं एक घर असतं, तर त्या घरामधल्या योग्य दिशेला <clears throat> योग योग्य कोपरा किंवा कोणत्या दिशेला काय लावलं पाहिजे, कोणती दिशा शुभ आहे, कोणती दिशा अशुभ आहे, तर ते सगळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सर्वही घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर <clears throat> बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की घर असतं परंतु शास्त्रोक्त पद्धतीने जर त्यांनी बांधलेलं नसेल किंवा योग्य ते दिशेला जे वस्तू पाहिजे त्या जर नसेल तर अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात आणि त्या अडचणींना त्यांना खूप सामोरं जावं लागतं किंवा <clears throat> माहीत नसल्यामुळेही खूप साऱ्या गोष्टी म्हणजे त्यामुळे अनर्थ घडत असतात किंवा नको ते होत असतं. त्यामुळे आज मी तुम्हाला याविषयीच माहिती घेऊन आलेली आहे. तर कोणत्या दिशेला कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या दिशेला किचन असलं पाहिजे, कोणत्या दिशेला आपल्या घरातील सगळ्या वस्तू असल्या पाहिजे. तर सगळ्यात आधी उत्तर दिशेला चुकूनही आपल्याला जड वस्तू ठेवायच्या नाही आहे. म्हणजेच काय, तर कपाट असेल किंवा तुमच्या घरातील फ्रीज असेल किंवा अशा ज्या जड वस्तू आहे त्या वस्तू आपण उत्तर दिशेला ठेवायच्या नाही आहे. तर खूप यामुळे आप तुम्हाला खूप लवकर का कर्जबाजारीपणा येत असतो. म्हणून ह्या घरातील जड वस्तू ह्या पश्चिम व दक्षिण दिशेला ठेवायच्या असतात. हे नक्कीच तुम्ही आवर्जून जर तुमच्या घरामध्ये जर अशी रचना नसेल तर नक्कीच तुम्ही अशी रचना करू शकतात किंवा हा व्हिडिओ बघितल्यानंतर सुधारणा करू शकतात. त्यानंतर कुबेराची दिशा ही उत्तर आहे, त्या दिशेला स्वयंपाकघर नसावे. जर या दिशेला स्वयंपाकघर असेल तर तुम्ही पैसे धन जाळत असल्यासारखा तो अनुभव येत असतो, कारण ही कुबेराची दिशा आहे आणि आपण या ठिकाणी स्वयंपाक करतो. म्हणजेच काय, तर आपण धन आपलं जाळण्याचा इथं काम करत असतो. त्यामुळे जर या दिशेला तुमचं किचन असेल तर नक्कीच तुम्ही सुधारणा करा, कारण तुमच्याजवळ जो आलेला पैसा आहे तो टिकणार नाही. त्यामुळे कर्जबाजारीपणा वाढत असतो आणि कितीही पैसा आला तरी तुम्हाला कुठं जातो हे कळत नसतं. त्यामुळे या दिशेला कोणतीही किचनाची बाजू अस नसली पाहिजे. तर उत्तर व पश्चिम यामधील दिशा म्हणजे वायव्य दिशा. तर ही दिशा वायुदेवतेची दिशा आहे. जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा वायव्य दिशेला असेल तर घराचा जो कुटुंब प्रमुख आहे म्हणजे घरातील कर्ता पुरुष जो आहे तर तो वाऱ्यासारखा बाहेर फिरत असतो. म्हणजेच काय, तर तो बऱ्याच वेळेस म्हणजे कमी दिवसभर बाहेर कामासाठी गेलेला असतो, तो घरात परत येत नाही किंवा असंच रिकाम्यापणाने तो फिरत असतो, जेणेकरून तो घरामध्ये त्याचं वास्तव्य खूप कमी प्रमाणात असतं. जर तुमचं उत्तर आणि पश्चिम दिशेला म्हणजे वायव्य दिशेला जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा जर असेल तर त्यासाठी नक्कीच तुम्ही सुधारणा करा. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की आपल्या घरातील माणूस हा नेहमी बाहेर जात असतो, घरात लवकर येत नाही, तर त्याचं कारण हेच असतं. कारण बऱ्याचशा गोष्टी ह्या वास्तुशास्त्रानुसार असतात, परंतु आपण आपल्याला ते माहीत नसल्यामुळे आपण माणसांनाच दोषी ठरवत असतो. त्यानंतर जर तुमचे स्वयंपाकघर वायव्य दिशेला असेल तर स्वयंपाक करणारी व्यक्ती ही स्वयंपाकाजवळ कंटिन्यू उभी असती, कारण या घरामध्ये लोकांचा वावर जास्त असतो किंवा काही ना काही कारणासाठी त्यांना स्वयंपाकघरात जावं लागतं आणि गॅस कंटिन्यू चालू ठेवावा लागतो. कारण चहा असेल, स्वयंपाक असेल, पाहुण्यांचा जे काही नाश्ता वगैरे असेल, कारण सतत माणसे ये जा करत असतात, त्यामुळे सतत तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे या दिशेला घरामध्ये किचन नसलं पाहिजे. म्हणजेच काय तर तुमच्या गॅसला दिवसभर सुट्टी नसती, कंटिन्यू आपण गॅसवरती काम करत राहत असतो. त्यानंतर पश्चिम दिशा ही वरुणाची आहे. तुमच्याजवळ जर खड्डा असेल, आज जवळ आसपास तुम्ही जर राहत असाल तिथे आसपास जर खड्डा असेल तर विनाकारण तुमच्यावरती खोटे आरोप हे पडले जातात किंवा विनाकारण तुम्हाला दोषी ठरवण्यात येत असतात. त्यामुळे कोर्ट कचेरीला सामो सामोरे जावे लागतात. तर अशा अनेक प्रकारच्या अडचणी किंवा त्यामुळे पैशांसंबंधी तक्रारी येत असतात. त्यामुळे पश्चिम दिशेला कोणत्याही प्रकारचा खड्डा वगैरे असता कामा नये. जर असं असेल तर नक्कीच तुम्ही सुधारणा करू शकता. त्यानंतर पश्चिम व नैऋत्य ही दिशा यमदेवतेची आहे, म्हणजे हीच मुख्य दिशा आहे. कारण या दिशेला तळघर नसावे, कधी पाण्याची टाकी नसावी, कधी दरवाजे, खिडक्या, बाथरूम यासारखे कधीही या बाजूला नसावेत. तसेच संडास असणेही चुकीचं आहे. यामुळे नेहमी घरातील व्यक्ती आजारी पडत असते, घरात चोरी होत असते, मान, पाठ, कंबर यांचे आजार चालू होत असतात किंवा न बरे होणारे आजार हे त्या व्यक्तीला सतावत असतात. त्यामुळे सतत दवाखाना करावा लागतो. त्यामुळे पश्चिम व नैऋत्य दिशेला कोणत्याही प्रकारचं तळघर किंवा पाण्याची टाकी असते. ब बऱ्याच ठिकाणी जी तळात म्हणजे आपण त्याला जमिनीमध्ये पाण्याची टाकी बनवतो आणि वरती त्याला प्लास्टर करून घेत असतो, तर अशी ही टाकी नसली पाहिजे पाण्याची. नंतर आहे उत्तर किंवा पूर्व दिशेला तडे पड पडलेले नसावे, कारण घरात वाद होतो किंवा भावाभावांमध्ये भांडणे होत असतात, ते खूप टोकाला जातात. त्यामुळे विभक्तीकरण येत असतं आणि घरामध्ये एक प्रकारचं असंतुलित वातावरण होत असतं. त्यामुळे या दिशेला कधीही तडे पडलेले असता कामा नये. तर अशा पद्धतीने जर आपण या छोट्या छोट्या चुका केल्या किंवा घर बांधताना किंवा जर घर असेल तर त्याच्यामध्ये हे काही छोटे बदल जर केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल, कारण हा स्वतः गुरुमाऊलींनी सांगितलेला उपाय आहे. त्यामुळे तुम्ही हे नक्कीच ह्या गोष्टी सर्वही सुधारणा करा. श्री स्वामी समर्थ.